सफाई कामगार, वाहन चालक, नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा. वाहन चालक, सफाई कामगार, नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा. गुत्तेदारांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा.
पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा. या रॉयल एजन्सीचं करायचं काय? या यादवचं करायचं काय?
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. महाराष्ट्रातली आरोग्य सेवा ठप्प पडणार हे मी गेल्या 15 दिवसापूर्वी बीड ज्ञानभूमीच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला एक आव्हानात्मक बातमी तयार केली होती. ती अशी होती की बीड जिल्ह्यामध्ये जे काही 102 वाहन चालक आहेत, ॲम्ब्युलन्सचे जे काही ड्रायव्हर आहेत, त्यांचा पगार गेल्या 7 ते 8, 9, 10 महिन्यापासून झालाच नाही. त्यामुळं त्यांनी जिल्हा प्रशासन अधिकारी असतील, प्रशासनातील अधिकारी असतील, त्यांना निवेदन दिलं की आम्हाला वेळेवर पगार द्या आणि आम्हाला जी काही तटपुंजी जी काही पगार दिली जाते त्या पगारीमध्ये वाढवा. मात्र शासन प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळं ते सर्व चालक असतील, 102च्या सर्व ॲम्ब्युलन्स जिल्ह्याभरातील असतील, ते आता बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाला बसलेत, उपोषणाला बसलेत. त्यांच्यासोबत पाहिलं गेलं तर या ठिकाणी नगरपालिकेच्या हिवताप विभागातील काही कर्मचारी आहेत, त्यांचा सुद्धा पगार गेल्या अनेक दिवसापासून झाला नाही, त्यांची कुठे पदस्थापना नाही आणि बरोबर पाहिलं गेलं तर त्यांच्या सुद्धा अन्याय केला जातोय. आणि एकीकडं आरोग्य केंद्र आहे, जिल्हा परिषद अंतर्गत येणारा जे काही विभाग आहे, सफाई कामगार संघटना, तिथले काही कर्मचारी आहेत, त्यांचा सुद्धा पगार गेल्या अनेक दिवसापासून झाली नाही. मात्र एकीकडे पाहिलं गेलं तर शासन प्रशासन जे काही छोटे मोठे जे काही कामगार आहेत, जे शासनाच्या आधिपत्याखाली काम करतात, मात्र त्यांचा पगार गेल्या अनेक दिवसापासून झाला नाही, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. माझ्या पाठीमागे पाहिलं गेलं तर हे चालक आहेत 102चे, जेणेकरून जिल्हा रुग्णालयाच्या अंतर्गत येणाऱ्या काही गरोदर माता असतील, रुग्ण असतील, यांना ने आण करण्याचं काम हे कर्मचारी प्रामाणिकपणे करतात. मात्र त्यांना पगार दिली गेली नाही. जे काही त्यांचा संबंधित गुत्तेदार आहे तो गुत्तेदार यांच्या पगारीमध्येच पगार खातो असा देखील आरोप केला गेला. मात्र तिथं सुद्धा शासनानं दुर्लक्ष केलं. यांना पगार पडते 25,000पेक्षा जास्त, मात्र यांच्या हातावर 12,000 रुपये दिले जातात. मग मधले 12,000 रुपये कुठे जातात हे अजून कुणालाच त्याचा तपास लागला नाही किंवा तो संशोधनाचा विषय आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर गोरगरीब जे काही इमानदारीने काम करणारे लोक आहेत त्यांच्यावर अन्याय सातत्यानं होतोय. त्यामुळे इथला वर्ग सध्या आक्रमक सुद्धा झालेला पाहायला मिळतोय. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे सध्या बसलेत, त्यांच्या मागण्या आहेत आम्हाला वेळेवर पगार द्या आणि गेल्या 7, 8, 9 आणि 10 महिन्यापासून ज्याला पगार झाला नाही तो आम्हाला पगार सुद्धा द्या. त्यामुळे त्यांच्या भावना नक्कीच या ठिकाणी आक्रमक झाल्या सुद्धा पाहायला मिळतात. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे सध्या आंदोलनाच्या भूमिकेत आहेत आणि गेल्या अनेक दिवसापासून संघर्ष करताना सुद्धा पाहायला मिळत आहेत.
पगार आमच्या हक्काचा. रॉयल एजन्सीचं.
करायचं काय? रॉयल एजन्सीचं करायचं काय?
पगार आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
पगार आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
पगार आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
यादवचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.